पैठणी लाडकी बहीण योजना ग्रुप क्रमांक दोन. यामध्ये मी ठरली आहे भाग्यवान सदस्य ज्यामध्ये मला शिवशाही पैठणी यांच्यातर्फे मिळाली आहे. Pure tissue pure tissue silk Paithani. तर ही पैठणी खूप छान आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. खूप छान प्रीमियम क्वालिटीची साडी आहे ही. आणि कलर पण खूप छान आहे. ह्यापूर्वी शिवशाही पैठणी यांच्याकडून आम्ही खूप साडी घेतलेली आहेत ज्याची क्वालिटी खरंच खूप छान आहे आणि खूप प्रीमियम क्वालिटी आहे. आणि तुम्ही पण नक्की शिवशाही पैठणी यांच्याकडून प्युअर सिल्क साडी खरेदी करा आणि प्रीमियम क्वालिटीचे सिल्क साडीजचे ओनर बना. धन्यवाद.